महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची बैठक घेण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या सव्वीस दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासनस्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी आज रोजी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा सुरत नागपूर महामार्ग रोखला आणि रास्ता रोको आंदोलन केलंय. या रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे जवळपास नऊ ते दहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नऊ ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर नऊ ऑगस्ट आदिवासी दिवशी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल असं आंदोलकांमार्फत सांगण्यात आलंय. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी के टी गावित, हिरामण पाडवी तसेच आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
ज्या पद्धतीने अठ्ठावीस जूनपासून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात जवळजवळ एकवीस मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधलं, त्याच्यानंतर आम्ही घंटानाद केला आणि त्यानंतर आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा हा रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या पद्धतीने सनदशीर मार्गाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी मागणी करत आहोत की लवकरात लवकर जी ॲडवायझरी कमिटीची मीटिंग आहे ती मीटिंग लवकरात लवकर आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी घेण्यात यावी आणि जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेला जातील आणि त्यांना त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळेल यासाठी आमचं आंदोलन आहे. जर याही ठिकाणी शासनाने आमच्या गोष्टींकडे जर लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या नऊ तारखेला नऊ ऑगस्टला विश्व आदिवासी दिनाच्या दिवशी रेल रोको करण्याचा आंदोलनाचा आमचा पवित्रा राहील, जेणेकरून शासन लवकरात लवकर ज्या आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य कराव्या, हीच आमची शासनाला वेळोवेळी नम्र विनंती आहे.